सामाजिक आणि आपल्या पर्यावरणाचा, त्यांनी त्याच्यामध्ये स्वतःही योगदान देणं अपेक्षित आहे. नुसतं माझ्या कारणाने होणार नाही, तुम्हा सर्वांच्या सहकार्याने हे होईल. कडक जिथे भूमिका घ्यायची तेव्हा मी कडकच घेईन आणि जिथे उपाय काढायचा तिथे उपायच काढेन. इंडस्ट्री मला सहकार्य करेल असं त्यांनी सांगितलं.
आतापर्यंत अनुभव आतापर्यंत अनुभव असा आहे की डी पी सीचा जो निधी आहे, जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात समसमान वाटप होत नाही. काही तालुक्यात जास्तीचं वाटप होतं आणि काही तालुक्याकडे दुर्लक्ष होतं. असं तुमच्या काळात तुम्ही कसं कराल त्या पद्धतीने नियोजन?
तालुक्याचा विषय न घेता हे मतदारसंघ, जसं मी जेव्हा बीडमध्ये पालकमंत्री होते तेव्हा मी ज्या पद्धतीने प्लॅनिंग केलं जवळपास तसं करायचा प्रयत्न करेन. त्यामुळे मी पालकमंत्री असताना पाच वर्ष मी निधी व्यक्तीला देण्याचा कधी जोर नव्हता. हा निधी त्या भागामध्ये जावा आणि डायरेक्ट मला माहीत असायचं कुठे काय काम आहे. इथे आता मला एवढं माहीत नाही की कुठे काय अडचणी आहे, काम आहे, त्याचा अभ्यास करायला मला वेळ लागेल. पण सगळ्या मतदारसंघांना जवळपास समान न्याय मिळेल, जवळपास. आता साहजिक आहे एखाद्याला ऐंशी टक्के मिळेल, एखाद्याला साठ टक्के मिळेल, तेवढं बघता एकदम शून्य आणि शंभर टक्के असं आपल्याला दिसणार नाही नक्कीच.
ताई, मनोज जरांगे पाटील पुन्हा सातव्यांदा उपोषणाला बसले आहेत, आपण भेट घेणार आहात?
जरांगे पाटलांच्या उपोषणाबद्दल अनेक वेळा, असंख्य वेळा मी बोललेली आहे. ते त्यांचा लढा लढतायत, त्याच्याविषयी माझ्यामध्ये पूर्ण मनामध्ये संपूर्ण सन्मान आहे आणि संविधानिक चौकटीत बसून त्यांच्या काय कोणाच्याही लढ्याला न्याय मिळावा अशीच माझी भूमिका आहे. आता ते उपोषणाला बसले, आज माझं पहिलंच पाऊल आहे जिल्ह्यामध्ये. त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी जर सकारात्मकता दाखवली तर नक्कीच मी तयार आहे. कारण शेवटी जेव्हा आपण कोणाच्या उपोषणाला किंवा कोणत्या आंदोलनाला भेट देतो तर तिथलं वातावरण कसं असावं ही जबाबदारी त्यांची असते. ती जबाबदारी त्यांनी घेतली आणि त्यांनी जर सकारात्मकता दाखवली तर मी नक्कीच भेट द्यायला तयार आहे. तसा निरोपही मी त्यांना पाठवेन आणि त्यांच्या निरोपाची प्रतीक्षा करेन.
ताई, तुम्ही ड्रायपोर्टला आता भेट देणार आहे आणि ड्रायपोर्ट होऊन जवळपास आठ ते दहा वर्ष झालेले आहेत, परंतु अजूनही तिथं जसं विकास व्हायला पाहिजे किंवा कामाची गती वाढली पाहिजे.
त्याच्यामुळेच मी भेट देते <laughs> की त्याची गती वाढवावी. मला त्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत हे लक्षात आलं की तिथे सीडचा पण आपला इथला जो प्रकल्प आहे तोही पेंडिंग आहे, त्याच्यामुळे तिथे भेट देते. आता ते भेट देऊन मी मुख्यमंत्र्यांपर्यंत ते विषय नेऊ शकते, संबंधित केंद्रीय मंत्र्यांपर्यंत नेऊ शकते, संबंधित राज्याच्या मंत्र्यांपर्यंत नेऊ शकते आणि त्याचा पाठपुरावा करू शकते. हे माझ्या अखत्यारीत आहे. मी म्हणजे सगळ्या जिल्ह्याचं सगळंच एकदम असं जादूची कांडीने फिरवेन आणि बदलेन असा मी आव आणला तर लोकांना वाटेल यांना अहंकार आहे. माझ्या लिमिटमध्ये मी जे करायचं आहे ते प्रयत्न करेन आणि माझ्या लिमिटमध्ये केल्यावर दिसेलच बदल, असा मला विश्वास वाटतो.
ताई, जालना ज- ज- लोकस लोकसभेपासून रावसाहेब दानवेंचा विजय पराभव झाल्यापासून जालना जिल्ह्याला विकास विकास कमी झाला, म्हणजे विकास बंद झालेले. तर विकासाला गती मिळेल का तुम्ही पालकमंत्री झाले?
मी पालकमंत्री आहे म्हणून गती मिळेल असं म्हणणं अयोग्य आहे, पण नक्कीच आमचं सरकार आलं आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, अजित पवार उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री आहेत, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा कालच दौरा झाला, ते उपमुख्यमंत्री आहेत आणि एवढे अनुभवी लोक राज्याचं नेतृत्व करत आहेत, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री म्हणून काम करताना निश्चितच विकास होईल. न नॅचरली दानवे साहेब केंद्रीय मंत्री होते तर एखादा निधी आणण्यासाठी सोय असेल आणि आता वाटत असेल जनतेला तसं, पण त्यांच्याही सूचना घेऊन ज्या गोष्टींना गती देता येईल ते आम्ही करू.
ताई नर
ते राज्यात बर्ड फ्लू दिवसेंदिवस वाढत आहे.
लास्ट क्वेश्चन,
आपल्या विभागावर बर्ड
काय वाटतंय?
बर्ड फ्लू.
फ्लू राज्यामध्ये, त्या संदर्भात आपला विभाग काय काय उपाययोजना?
हां, त्याचे उत्तर देते.
ताई, नरहरी झिरवळ असं म्हणालेत की मला हिंगोलीचं पालकमंत्री पद मिळालं, मी गरीब आहे म्हणून मला गरीब जिल्ह्याचं पालकमंत्री पद दिलं आहे, असं.
हां, बर्ड फ्लू विषयी बोलते. बर्ड फ्लू विषयीचा माझा आढावा रेग्युलर चालू आहे. त्याच्यामध्ये काही ठिकाणी आम्हाला तसं आढळलं तर तिथे आम्ही तात्काळ कारवाई केलेली आहे. पण जी आकडेवारी समजा सहज आपल्याला कुठल्या माध्यमातून येते, यूट्यूब वगैरे, त्याच्यावर आपण फार प्रभावित न होता सरकारी यंत्रणेच्या माध्यमातूनही आकडेवारीवरच आपण लक्ष ठेवावं, कारण खूप गोष्टी आजकाल लगेच पसरतात. मध्ये आता तर परत झालं की कोविड परत आला वगैरे, असं एकदम लोकांमध्ये त्याच्यामुळे घबराट निर्माण होते. तर तशी परिस्थिती अजून नाही. तशी आल्यास आम्ही स्वतः जनतेला अवेअर करू आणि त्याचे जे काही आम्हाला त्याच्यामध्ये उपाययोजना करायच्या त्या नक्कीच करू. आमचं लक्ष आहे त्याच्यावर.
ताई ताई पशुसं
ह्या विषयावर मी काही टिप्पणी करत नाही. कोण काय बोललं, कुठे काय बोललं आणि कोणाला बोललं याच्यावर मी कधीच बोलत नाही.
ताई पशुसंवर्धन विभागाची अवस्था म्हणजे अनेक रिक्त जागा आहे. जवळपास पंचवीस टक्के कर्मचारी कार्यरत आहेत, पंच्याहत्तर टक्के रिक्त जागा आहे.
त्याच्यावर खूप लवकर त्वरित जागा भरण्याकडे आम्ही लक्ष देतोय, कारवाई होईल. आता मी चार्ज घेऊन सहा सहा आठ महिन्यामध्ये प्रचंड बदल त्याच्यामध्ये दिसेल असं आमचं प्लॅन आहे. उद्याच सन्माननीय मुख्यमंत्री महोदय शंभर दिवसाच्या आमच्या प्लॅनची बैठक घेत आहेत, त्याच्यामध्ये हे सगळे विषय आहेत.
तर इथं जालन्याची काही विशेष ओळख आहे, स्टील असेल, मोसंबी असेल,
ताईसाहेब
हा शेवटचा प्रश्न.
तर ह्याच्यासाठी काही प्राधान्यक्रम ठरवलेला आहे का की या अनुषंगाने किंवा या बाबीवरती अवलंबून असलेला एक खूप मोठा वर्ग आहे? मोसंबीचे खूप मोठं उत्पादन आहे.
तिथल्या लोकप्रतिनिधी तिथल्या लोकप्रतिनिधींबरोबर बोलून,
अर्थात
मॅडम, याला
कारण मी शेवटी बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन इथे पालकमंत्री झाले, तिथल्या गरजा लक्षात घेऊन तो प्लॅन आम्ही करू.
ताई ताईसाहेब
आत्ता तर फार फारच प्रीमॅच्युअर होईल मी काय एवढ्या मोठ्या गोष्टी बोलते.
याला जोडून प्रश्न असा होता की त्यांची अशी मागणी की त्यांच्या युनिटचा दर कमी करण्यात यावे,
ताईसाहेब
विजेचा.
लाईट
विजेचे दर.
हे पहा, मी जेव्हा इंडस्ट्रीला भेटते तेव्हा त्यांची काही मागण्या असणारच, हे कमी करा, हे वाढवा, सबसिडी वाढवा आणि दर कमी करा, हे प्रत्येकाची मागणी आहे. मी त्यांनाही हेच म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टींवर विचार करून योग्य ते निर्णय घेऊ. एखादी इंडस्ट्री मोठी असेल त्याच्यावर असंख्य लोक त्याच्यावर तिथे उपजीविका करत असतात, तर त्यांना अँटी एस्टॅब्लिशमेंट आपण नाही आहोत.
उपजीविका.
जेवढे इंडस्ट्री येतील आपल्याकडे तेवढं चांगलं आहे. फक्त त्या इंडस्ट्री आपल्या सगळ्या चौकटीत नियमात बसून पर्यावरणाचा ऱ्हास न करता काम करतील तर अजून चांगलं.
ताईसाहेब, भाजपाचे दोन गट आपण एकत्र आणणार का?
हां,
भाजपाचे जे दोन गट आहेत ते आपण एकत्र आणणार का?
ते दोन गट आहेत असं मी मान्यच केलं नाही, त्यामुळे मी पुढचं काही बोलू शकत
किंवा त्यांना नाही, आहेच ना, आहेच ना मॅडम.
ताई जालना औद्योगिक वसाहतीमध्ये एम I D सीमध्ये आपण प्रदूषण आणि पर्यावरण म्हटलं तर सॉ मिल चालू आहे, म्हणजे खारा मशीन चालू आहे. दोन तीन जागेवरती खूप मोठं तिथं.